गावाचा विकास करण्याच्या तळमळीने संभाजी काळाणे यांनी पहिल्यांदा वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी ग्रामपंचायत निवडणूक लढवली. ग्रामस्थांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना निवडून दिलं. त्यांचे विकासाभिमुख कार्य पाहून पुढील काळात त्यांना गावकऱ्यांनी सरपंचपदीही निवडलं. या काळात त्यांनी विविध स्तरावर पाठपुरावा करून गावासाठी मोठा निधी आणून गावात विकासाची गंगा आणली. सरपंचपदी निवड झाल्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना भेडसावणारी पाण्याची गंभीर समस्या सोडवली. यासह रस्ते, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण अशा एक ना अनेक विकास कामांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला. त्यांच्या कार्याचे तालुक्यात कौतुक झाले. संभाजी काळाणे यांनी त्यांच्या कार्यकाळात गावाला विकासाच्या एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलंय. विकासाची तळमळ असलेल्या कार्यकर्त्याला गावाने संधी दिल्यास गावाचा कसा सर्वांगीण विकास होतो हे त्यांच्या कार्यातून दिसतं. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले संभाजी काळाणे यांचे कार्य आदर्श असेच आहे. संभाजी शिवाजी काळाणे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
माझं नाव संभाजी शिवाजी काळाणे. मी माजी सरपंच, विद्यमान चेअरमन आमच्या करावी विविध कार्यकारी सोसायटी, त्याचबरोबर माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती निरा. मी सन दोन हजार पाचमध्ये त्या ठिकाणी प्रथमतः ग्रामपंचायत सदस्य झालो आणि त्यावेळी पाण्याचं अतिशय टंचाई गावामध्ये त्या ठिकाणी व्हायची. गावातील महिलांना लांबून विहिरीवरून, हातपंपावरून पाणी त्या ठिकाणी आणावं लागायचं आणि जुनी योजना त्या ठिकाणी खराब झाल्यामुळे नवीन योजना करणं गरजेचं आहे असं माझ्या लक्षात आलं. मग भारत सरकारची स्वजलधारा योजना प्रभावीपणे या ठिकाणी राबवली. अतिशय चांगल्या पद्धतीनं योजना राबवून जवळच असणाऱ्या नाझरे जलाशयामध्ये त्या ठिकाणी विहीर खोदली आणि पाच हजार फूट अंतरावर पाईपलाईनद्वारे पाणी गावामध्ये आणलं. गावामध्ये उंच पाण्याची टाकी पन्नास हजार लिटर क्षमता असलेली त्या ठिकाणी बांधली आणि प्रत्येक घरासाठी त्या ठिकाणी नळ कनेक्शन दिले आणि गाव पाण्याने स्वयंपूर्ण केले. त्यानंतर लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, त्याचबरोबर लोकांना पाण्याच्यापासून जे होणारे आजार टाळावेत यासाठी गावामध्ये आर ओ प्लांट असावा अशी धारणा मनामध्ये आली आणि ग्रामपंचायत निधी असेल, चौदावा वित्त आयोग असेल, त्याचबरोबर केंद्र शासनाची एकात्मिक पाणलोट विकास यंत्रणा याचा निधी असेल, अशा वेगवेगळ्या निधीमधून एक चांगले असे आर ओ प्लांट त्या ठिकाणी उभारले आणि आजपर्यंत पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी जे खातेदार ग्रामपंचायतीचे रेग्युलर कर बाक भरतात त्यांना पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी आजही त्या ठिकाणी दिले जाते आणि कुठलाही दोष त्या ठिकाणी त्या योजनेमध्ये नाही आणि कुठलाही बिघाड त्या ठिकाणी होत नाही. आजपर्यंत अविरतपणे ही योजना अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
माझ्या गाव पुनर्वसन होऊन इकडं आल्यानंतर जुन्या गावामध्ये नदीच्या किनारी लोकांचा अंत्यविधी उरकला जायचा आणि उन्हा पावसात त्या ठिकाणी लोकांची तीव्र गैरसोय, कुचंबना त्या ठिकाणी होत होती. आणि याचा सगळ्याचा विचार करून मी जिल्हा परिषदेकडे त्या ठिकाणी स्मशानभूमीच्या बांधकामासाठी निधीची मागणी केली. स्मशानभूमी बांधली, स्मशानघाट त्या ठिकाणी बांधला, वेगवेगळे दशक्रिया विधीचे ओटे त्या ठिकाणी बांधून घेतले आणि एक चांगल्या पदार प पैकी नैसर्गिक वृक्षारोपण करून ही स्मशानभूमी त्या ठिकाणी आता आपण पाहताल ती उभी केलेली आहे. दोन हजार पाच साली ज्यावेळेस मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो त्यावेळेस मी सत्तावीस वर्षाचा एक युवक होतो आणि अतिशय प्रामाणिकपणे झोकून देऊन समाजसेवा करायची ह्या उद्देशाने मी एक पाऊल पुढं टाकलं आणि प्रथमच त्यावेळेस निर्मल ग्राम अभियान केंद्र शासनाची एक योजना सुरू होती. शंभर टक्के हागणदारीमुक्त होणाऱ्या गावांना त्या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते पुरस्कार दिले जायचे. मला वाटलं की का माझ्या गावाने त्या ठिकाणी सहभाग त्या योजनेमध्ये घेऊ नये. मी पहिल्यांदा त्यावेळी त्या योजनेमध्ये सहभाग घेतला. दोन हजार सहा ते दोन हजार आठ या दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के शौचालय बांधण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं. दोन हजार आठमध्ये राष्ट्रपती महोदया माननीय प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पुणे बालेवाडीमध्ये त्या ठिकाणी पुरस्कार आमच्या गावाला मिळाला. त्याच्यानंतर संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान याच्यामध्ये सतत तालुका स्तरावर आम्ही प्रथम यायचो. त्यानंतर दोन हजार आठ नऊमध्ये महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान या योजनेची यशस्वी अंमलबजावणी त्या ठिकाणी करून प्रथमच पुरस्कार त्या ठिकाणी आम्ही मिळवला. त्यानंतर विकासरत्न असेल आणि अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी दोन हजार एकोणीस वीसमध्ये आम्हाला त्या ठिकाणी स्मार्ट ग्राम पुरस्कार त्या ठिकाणी गावाला मिळाला. अनेक पुरस्कार मिळाले, त्याच्यामुळं आमचं गाव एक आदर्शवत बनण्यासाठी त्या ठिकाणी मदत झाली. आमचं गाव नाझरे जलाशयाच्या प्रकल्पामध्ये पुनर्वसित झालेलं गाव आहे. त्यामुळे गावाची रचना अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी आहे. पूर्ण संपूर्ण प्लॉटिंग, त्याचबरोबर मोकळी स्पेस असणाऱ्या जागा आणि ह्या जागा वापर करण्याचा मानस माझ्या मनामध्ये आला. आणि जे गावातील ग्रामस्थ आहेत, गोरगरीब वंचित लोक आहेत की ज्यांना आपल्या मुलामुलींची लग्न मोठ्या कार्यालयामध्ये करता येत नाही, तेवढा पैसा त्या ठिकाणी त्यांच्याकडे नसतो. माझ्या मनामध्ये एक कल्पना सुचली की आपण शासकीय निधी असेल, लोकवर्गणी असेल, या माध्यमातून एक छोटंसं गाव आहे ना, परंतु एक कार्यक्रम चांगले होतील, लग्न समारंभ होतील अशा दृष्टिकोनातून एक सांस्कृतिक भवन उभारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याला निश्चितचपणे यश आलं. शासकीय निधी आणि आपण पाहिलंच असेल लोकवर्गणी यामधून एक टुमदार अतिशय देखणं असं सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी आम्ही उभारलं. त्याच्यामध्ये संपूर्ण खुर्च्या, जेवणाचे टेबल, स्वयंपाकाची भांडी अशा प्रकारे ती वास्तू सुसज्ज केली आणि अतिशय नाममात्र दरामध्ये फक्त पंधरा हजार रुपयामध्ये कोणाही व्यक्तीला ते जे इमारत आहे, ते भवन आहे, ते उपलब्ध करून दिलं जातं.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
गावोगावी शासनाच्या निधीमधून मागासवर्गीय समाजासाठी समाज मंदिरांची उभारणी केलेली आहे. माझ्या गावामध्ये देखील माझ्या अगोदरच्या कार्यकर्त्यांनी गावामध्ये सामाजिक सभागृह मागासवर्गीयांच्यासाठी त्या ठिकाणी बांधलेलं होतं आणि हे सभागृह बांधल्यानंतर ही वास्तू पाहिजे त्या पद्धतीने त्याचा वापर त्या ठिकाणी केला जात नव्हता. तिथं काही लोकांचं झोपणं, उठणं, बसणं, काही वेगळे प्रकार त्या ठिकाणी व्हायचे. ह्या गोष्टी मनाला रुचत नव्हत्या. ह्याच्यावर काय करावं असं कल्पना माझ्या डोक्यामध्ये यायला लागली. त्यानंतर मला वाटलं की आपण या ठिकाणी बुद्ध मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करावी. प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर ही वास्तू पवित्र होईल, लोकांची श्रद्धा त्या ठिकाणी राहील. त्याचबरोबर या ठिकाणी वाचनालय सुरू केलं तर गावातील शिक्षण घेत असलेल्या मुलामुलींची सोय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं होईल.
अशा दृष्टिकोनातून मी अतिशय नेटकं असं ते बुद्धविहाराची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे आणि आज आपण पहा की अतिशय चांगल्या प्रकारे ती वास्तू पवित्र अशा स्वरूपात उभी आहे. निश्चितचपणे माझ्या गावामध्ये या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शाळा आहे. या शाळामध्ये त्या ठिकाणी जुन्या इमारती होत्या. कुठलीही गोष्ट सुरू करत असताना किंवा शाळेमधील गोष्ट एक प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे की शाळेचं बाह्यांग प्रथमतः सुधारणा केलेली पाहिजे. जर कोणतीही प्राथमिक शाळा त्याचं बाह्यांग अगदी नैसर्गिक करून, वृक्ष लागवड करून किंवा त्यांचं ग्राउंड वगैरे सगळ्यांची देखभाल करून जर त्याच्यामध्ये सुधारणा केली तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निश्चितच बदल होतो. आणि मग ज्यावेळी वर्गामध्ये मुलगा शिकत असतो त्यावेळी त्याच्या ग्रहण क्षमता निश्चितपणे त्या ठिकाणी वाढ होत असते. हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवून मी प्राथमिक शाळेमध्ये नवीन इमारती बांधल्या, जुन्या इमारतीची देखभाल दुरुस्ती केली, ई लर्निंग स्कूलसारखी योजना त्या ठिकाणी राबवली. त्याच्यानंतर मोडकळीस आलेल्या वर्गखोल्या दुरुस्त करून तीन वर्गखोल्यांची एक रू रूम त्या ठिकाणी केली आणि एक मोठा हॉल सांस्कृतिक मुलांच्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी केला. अशा पद्धतीनं शाळेमध्ये काम केल्यानंतर निश्चितचपणे शाळेची पटसंख्या वाढली, मुलांची शैक्षणिक ग्रहण क्षमता वाढली आणि अतिशय दर्जेदार अशा पद्धतीचं शिक्षण मुलं त्या ठिकाणी घेऊ लागली. तर आमचं पुनर्वसित गावठाण आहे आणि या पुनर्वसित गावठाण असल्यामुळं रस्त्यांची लांबी निश्चितचपणे त्या ठिकाणी वाढलेली आहे. जुन्या गावठाणामध्ये कसं की एक मधूनच रस्ता जातो आणि बाकीची गल्लीबोळं टाईप त्या ठिकाणी रस्ते असतात. आता माझ्या गावामध्ये रस्त्यांची लांबी वाढल्यामुळं त्या ठिकाणी निश्चितचपणे खर्च जास्त करण्यास म्हणजे भाग पडत होता. मग टप्प्याटप्प्याने निरनिराळे फंड्स त्या ठिकाणी उपलब्ध करून शक्य तेवढे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे. आणि आत्ता आपण पाहतोय की ते रस्ते अगदी सुस्थितीमध्ये त्या ठिकाणी आहेत आणि लोकही चांगल्यापैकी वापर त्या रस्त्यांचा करत आहेत. सन दोन हजार पाच साली गावामध्ये नवीन सहकारी सोसायटीची स्थापना आमचे मार्गदर्शक आणि नेते स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या सहकार्यामधून मी त्या ठिकाणी संस्थेची स्थापना केली. त्यापूर्वी माझं गाव त्या ठिकाणी कोथळे या ठिकाणी जोडलेलं असायचं. त्या संस्थेची निर्मिती केल्यापासून सलग कित्येक वर्ष आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी कर्ज वसुली करायचो. लोकांना वेळच्या वेळी परतफेड लोक करायचे. आज देखील अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं शेतकरी त्या संस्थेचा त्या ठिकाणी नियमितपणे भरणा करून संस्थेची प्रगतीकडे वाटचाल करीत आहेत. आणि त्या अगोदरच्या काळामध्ये सुलभ कर्ज पुरवठा करणारी परिसरामध्ये कुठलीही संस्था नव्हती आणि लोकांची शेतीच्या भांडवला वाचून कुचंबना त्या ठिकाणी होत होती. आणि मी सुद्धा एक शेतकरी, तरुण शेतकरी होतो आणि मलासुद्धा त्याची चणचण त्या ठिकाणी भासू लागली. आणि माझ्या मनामध्ये आलं की आपण जर कोणा एका नेत्याच्या सहकार्याने त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये संस्था जर उभी केली तर निश्चितचपणे माझ्याबरोबर सर्वच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि त्याच पद्धतीने आपण पाहताय की अगदी दहा ते पंधरा वर्षामध्ये स्वयंपूर्ण अशी संस्था करून ती इमारतसुद्धा पूर्ण केली. असं फार थोड्या संस्थेमध्ये घडतं. आपण पाहतो की पन्नास पन्नास वर्ष संस्थेला इमारत त्या ठिकाणी नसते, परंतु माझे शेतकरी बांधव असतील, सभासद असतील, यांच्या सहकार्यामुळं निश्चितचपणे चांगली संस्था चालण्यासाठी मदत झाली. मी सरपंच झाल्यानंतर प्रथमतः वृक्ष लागवड आणि संवर्धन करावं अशी माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी कल्पना सुचली. आणि आपण पाहिले असेल की छत्रपती शंभूराजे सांस्कृतिक भवन परिसरामध्ये जे वृक्ष लागवड झालेली आहे आणि जे भले मोठे वृक्ष वाढलेले त्या ठिकाणी दिसतात, ते अतिशय कष्टातून त्या ठिकाणी मी स्वतः त्या वृक्ष संवर्धनासाठी स्वतः पाणी देऊन त्या ठिकाणी ह्या वृक्षांचे संगोपन केले. आणि एक सांगायचा किस्सा म्हणजे त्यावेळी पैसे नसायचे, तर मी एक कल्पना मांडली की गावामध्ये जे पितृ पंधरवड्यामध्ये जे लोकांना जेवण दिलं जातं ती योजनाच कुठंतरी बंद करा आणि कुठंतरी पितृच्या नावाने एक व्यक्ती जेवू घालून बाकीचा होणारा खर्च टाळून वृक्ष लागवडीसाठी तो खर्च करा, असं आवाहन केल्यानंतर त्या काळामध्ये त्या ठिकाणी लोकांनी प्रतिसाद दिला, काही देणगी त्या ठिकाणी दिली आणि त्याचे वृक्ष खरेदी करून त्याची यशस्वीपणे संगोपन करून आज आपण पाहताय अतिशय सुंदर निसर्ग त्या ठिकाणी फुलला आहे. धन्यवाद, नमस्कार.